संघर्षमय जीवन हे नेहमी समाजात वेगळं अस्तित्व निर्माण करतं आणि असाच संघर्ष करत आहे वेल्हे राजगड तालुक्यातील वांगणी गावचं खामकर कुटुंब. जेमतेम 4 ते 5 माणसं उठबस करतील एवढंच घर. स्वतःची स्वप्न जरी अपूर्ण राहिली तरी आपल्या मुलाबाळांची स्वप्न पूर्ण करणारे फक्त आईबापच असू शकतात, याचं हे उत्तम उदाहरण.
नमस्कार, माझं नाव जयश्री दत्तात्रय खामकर. मी वांगणी, तालुका वेल्हे म्हणजे राजगड सध्या आणि जिल्हा पुणे या गावात राहते. माझं शिक्षण पहिल्यापासून गावातच झालेलं आहे. पहिली ते सातवी मी मराठी शाळेत शिकले वांगणी या गावात. आणि शिक्षणाची आवड असल्यामुळे आणि परिस्थिती माझी अत्यंत हालाकीची असल्यामुळे इथंच आमच्या गावातच हायस्कूलच्या शाळेमध्ये दहावीपर्यंत मी शिकले. चांगला अभ्यास करून मी 75 मार्क मला पडले दहावीत. त्याच्यानंतर सरस्वती विद्यालय आंबवणे इथं ॲडमिशन घेतलं मी कॉमर्सनी. त्यानंतर परत एकदा म्हणजे अजून मला हे निर्माण झाली ना, माझे वडील मला शिक्षणाचा अजून चान्स देतात हे पाहून मी अजून मन लावून अभ्यास करून मग मला 81% मार्क पडले. क्रांती कॉलेज इथं BCA ला ॲडमिशन घेतलं आणि मी आता सध्या गावात आमच्या बस आहे, बसनी रोज येऊन जाऊन करते, अपडाऊन करते.
ती जी जिद्द आहे शिकण्याची, आम्हाला तिला शिकवण्याची जिद्द आहे. काय मोलमजुरी आम्ही काही बी करतो त्यासाठी, पण तिला शिकवणार ही आमची पहिल्यापासून जिद्द आहे.
मला वाटतं की शिकावं तिने. आता कसं आहे, मी पण नाही ना शाळा शिकलेली, हे पण नाही शिकलेली शाळा, आम्ही आजच होतो. तेव्हा आम्हाला वाटतं की आमची पोरं खूप शिकावी आणि मोठी व्हावी.
नाही गड्या पाऊल थकलं नाही गड्या पाऊल थकलं.
आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवत चेहऱ्यावर नेहमी हसू ठेवून तू निर्भीडपणे करत असलेल्या संघर्षाची दखल आज Social 100 Foundationने घेतली आहे. बाळा, आता जोपर्यंत आईवडिलांचं स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत थांबू नकोस. मुलांच्या शिक्षणासाठी असणारं आईचं स्वप्न आणि वडिलांची जिद्द हीच या कुटुंबाची खरी ताकद आहे.
सकाळी 9 वाजता यावं लागतं आणि इथं काय खुरापणे, झाडांना पाणी घालणे, काय पावसाळी काही पीक केलं की त्याच्याकडे लक्ष देणे, जनावरांकडे लक्ष देणे, एक असं काम करून मुलांचं शिक्षण वगैरे. आपला आभारी आहे की जेणेकरून माझ्या मुलीला त्या संस्थेने निवड केल्याबद्दल.
3 मुलांच्या शिक्षणाचा खर्च आणि घरखर्च मोलमजुरी करून भागवताना आईवडिलांना किती तारेवरची कसरत करावी लागत असेल याची कल्पना न केलेलीच बरी.
नाही गड्या पाऊल थकलं नाही गड्या पाऊल थकलं नाही.